माय मराठी तुझिया पायी, माय मराठी तुझिया पायी, तन मन धन मी वाहियले. तुझिया नामी तुझिया धामी, अखंड रंगुनी राहियले, अखंड रंगुनी राहियले. कष्टामधली तुझीच गोडी, कष्टामधली तुझीच गोडी, चाखायाची मज आई. मला आवडते तुझा विसावा, मला आवडे तुझा विसावा, तुझीच निर्भर अंगाई. तुझे झरे अन तुझी पाखरे, तुझे झरे अन तुझी पाखरे, वास तुझा जनलोक तुझा. हवा हवासा मला वाटतो, हवा हवासा मला वाटतो, राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझी अंकी, माय मराठी तुझी अंकी, लोळण घेते बागडते. तसेच अलगत तव आभाळी, तसेच अलगत तव आभाळी, भरारणे मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे, तुझे चालणे तुझे बोलणे, दाखव मजला रीत तुझी. जे ओटी ते पोटी असली, शिकवी मजला प्रीत तुझी. तुझियासाठी गुंफित बसते, तुझियासाठी गुंफित बसते, मोहन माला शब्दांची. अर्थ साजरा गंध लाजरा, नवल परीपण रंगाची. माय मराठी, माय मराठी तुझियासाठी, माय मराठी तुझियासाठी, वात होऊनी जळते मी. क्षणाक्षणाने कणा कणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी. माय मराठी तुझिया पायी, तन मन धन मी वाहियले. तुझिया नामी तुझिया धामी, अखंड रंगुनी राहियले, अखंड रंगुनी राहियले.